आशीर्वाद वृक्ष फाउंडेशन आयोजित वृक्ष लागवड दोन हजार चोवीसचा समारोप श्री बेल्हेश्वर विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पार पडला. स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट यांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. ओतूर वनपरिक्षेत्र अधिकारी व्ही एम काकडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेंना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. एकशे पाच जंगली व फळझाडांची लागवड पूर्ण झाली असून श्री बेल्हेश्वर विद्यालयाच्या प्रांगणामध्ये स्वर्गीय धोंडीभाऊ शेठ पिंगट यांच्या नावाने एक झाड लावून त्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनचे प्रणेते सुनील चोरे यांनी केले. या प्रसंगी बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावकर उपस्थित होत्या. सावकार शेठ पिंगट, लहानू देवगिरे सर, प्राचार्य एडी अभंग सर व वनपरिक्षेत्र अधिकारी व्ही एम काकडे यांनी यावेळी मार्गदर्शनपर मनोगत व्यक्त केली. या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य मंदाकिनी नायकोडी, वनपाल ढोबळे मॅडम, वनरक्षक नराळे साहेब, भंडलकर साहेब, अंजनापूरचे नंदू पाडेकर, सागरशेठ लामखडे, विजय गाडेकर, अण्णा मटाले, सुमित पिंगळे, स्वप्नील भंडारी, स्वप्नील शिंदे, संतोष शिंदे, शोभा पिंगळे, मनीषा सिंघवी भंडारी, मंगल पोपळगट, बेल्हेश्वर विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विकास गोसावी सर यांनी केले, तर आभार जानकूशेठ डावकर यांनी मानले. अशा पद्धतीने वृक्ष लागवड सन दोन हजार चोवीसचा उपक्रम संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
आमच्या या वानर सेनेने गाजवला. जे राव करू शकत नाही ते गाव करू शकतं. आणि आपल्याला कर्मवीर अण्णांनी एक शिकवण दिली आहे की दहा गोष्टी अभ्यासातनं शिकण्यापेक्षा एक गोष्ट तुम्ही कृतीतून शिका, ती तुमचं आयुष्य घडवेल. आणि ती कृती मला अभिमान वाटतो की अभंग सरांच्या नेतृत्वाखाली जी काही फळी शिक्षकांनी निर्माण केली आहे त्याचं सगळं श्रेय या शिक्षकांना आणि या अभंग सरांना जातं आणि या माझ्या चिमुरड्या वानर सैनिकांना जातं. अतिशय एनर्जी, अतिशय पॉवरफुल असं दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावरती काकडे साहेब, काल पाऊस येत होता, खूप साऱ्या अडचणी होत्या आणि या सगळ्या मुलांनी त्या अडचणींना चोख उत्तर दिलं आणि काल आम्ही एकशे पंचेचाळीस झाडांचं वृक्षारोपण करू शकलो. आपण पाहता लाखो हजारो झाडं लावली जातात, त्यांचे नंबर मोठमोठे येतात, परंतु आपण खूप छोटं काम करतो, पण ते काम नेटकं आणि की ज्यातनं रिझल्ट निर्माण होईल असं करतो. आणि गेली पाच वर्ष अथक प्रयत्नातून माझे माजी विद्यार्थी असतील, ग्रामस्थ असतील, यांच्या पुढाकारातून, यांच्या प्रयत्नातनं हा उपक्रम पुढे चाललाय. मला खूप आनंद होतो, कारण
यांना पाठीमागच्या घेऊ द्या.
एकच मिनिट, सगळे जवळ.
जवळ या सगळ्यांनी.
इकडच्या साईडला सगळे.